नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? आणि हा सवाल तुमच्या मनातला आहे. हा जो सवाल आहे तो माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? आणि याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? आपण काय केल्यावर आपला सर्वात जास्त फायदा होणार? या ठिकाणी ऑक्टोबर मध्ये विकल्यावर फायदा होणार की थांबल्यावर फायदा होणार? तुम्हाला सगळं या ठिकाणी सविस्तर समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी चार हजार सातशे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव दहा डॉलर प्रतिबुशेल्स होता तो आजच्या कंडिशनला दहा पॉईंट सत्तर डॉलर प्रतिबुशेल्स पर्यंत गेलाय, म्हणजे तब्बल सात टक्क्याची वाढ झाली. कशामुळे झाली हो ही वाढ? तर ही वाढ झाली मित्रांनो अमेरिकेनं अर्धा टक्क्यानं व्याजदरात केलेली कपात आणि अपेक्षित जे काय उत्पादन साडे बाराशे लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता, याच्यात होणारी कमतरता, या दोन महत्वाच्या कारणांमुळे बाजारभावात आपल्याला या ठिकाणी प्रचंड तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवर दिसायली. याचा कुठेतरी परिणाम देशांतर्गत बाजारात होणार. शिवाय मोदी सरकारची खरेदी पंधरा ऑक्टोबर पासून सुरू व्हायली आणि परतीच्या पावसामुळे मध्य प्रदेश राजस्थानमध्ये झालेलं नुकसान. आता या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार जर आपण केला तर लक्षात घ्या, पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव शंभर टक्के पाच हजार पार जाणार. पण प्रश्न पडतो की पाच हजार जर भाव झाला तर इथं विक्री करू अथवा नको? तर लक्षात घ्या, आपल्याला दिवाळीचा जो सण आहे आपल्यासाठी महत्वाचा आहे, तो कधी आहे? नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात.
आपल्या लेकी बाळी येणार, बहिणी येणार बोळवणीला, त्याला आपल्याला त्या ठिकाणी जे आहे ते खर्च तर करावाच लागणार आहे, बरोबर आहे. शिवाय कोणाला देणं घेणं असते कृषी केंद्र चालकाचे दुसऱ्याचे, तर मग अशा वेळेस पैशाची आवश्यकता शंभर टक्के. मग अशा परिस्थितीत आपल्याला विकणं हे भाग आहे. मग कोणत्या भावावर विकावं हा महत्त्वाचा प्रश्न आहे, किती विकावं लक्षात घ्या. पाच हजाराच्या वर भाव आला की तिथं तुम्ही गरजेपुरतं सोयाबीन विक्री करा, नाही तर पाच दोनशे मिळेल का पाच तीनशे मिळेल का असं होणार नाही. कारण सव्वीस ऑक्टोबर नंतर चार पाच दिवस दिवाळी राहिली म्हणता सोयाबीन व्यापारी त्या ठिकाणी भाव शंभर टक्के पाडत असतात, कारण त्यांना माहिती आहे शेतकरी काय करतो, वेळेवरती जागा होतो. आणि म्हणून आपल्याला काय होते की दिवाळीच्या जवळजवळ चार पाच दिवस राहिले की बाजारभाव घटताना दिसतात. म्हणून पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव पाच हजार गेला की तिथं गरजेपुरतं सोयाबीन विक्री करून टाकायचं, म्हणजे टेन्शन राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट सांगतो मित्रांनो की आपण काय करत असतो बघा, एक चूक सर्वजण करतात की आपण काय करतो, दिवाळीच्या चार पाच दिवस अगोदर सोयाबीनची विक्री करतो. एक तर इथं शंभर रुपयांनी भाव कमी भेटायला आहे, आणि दुसरी गोष्ट काय करतो, ते सगळे पैसे घेतो आणि मग त्या ठिकाणी खरेदी करतो, किराणाचा माल भरतो, इतर कामं करतो. तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. एक तर व्यापारी एवढा चॅप्टर माणूस आहे, तुम्ही बघा काय आहे ते समजावून सांगतो. जे सोयाबीनचा व्यापारी आहे तो दिवाळीच्या चार पाच दिवस अगोदर भाव पाडणार, इथं नुकसान व्हायला आपलं. आणि दुसरी गोष्ट काय, किराणा जो व्यापारी आहे ना तो दिवाळीच्या आसपास त्याला माहिती आहे माझा कस्टमर हा वीस ते तीस टक्के नवीन येतो, त्याच्यामुळे तो काय करतो प्रत्येक आयटम मागं पाच दहा पाच दहा रुपये वाढवून लावतो. माझं म्हणणं समजून घ्या की समजा साखर आहे, आ, ते साखर तर काय महाग लावणार नाही, पण तेल हे पण महाग लावणार नाहीत, पण ज्या दुसऱ्या वस्तू ज्या कळत नाहीत, समजा तुम्ही पोहा म्हणा, चिवडा बनवायला वगैरे, तर ह्या गोष्टी महाग लावतात, म्हणजे आपलं दुहेरी नुकसान व्हायला का नाही. तुम्ही एवढंच माझा मुद्दा लक्षात घ्या काय म्हणायचं. म्हणून दिवाळी पंधरा दिवस म्हण राहिली म्हणताना सोयाबीनची विक्री करा आणि तेव्हाच किराणा वगैरे भरून घेऊन जा, कारण तेव्हा तुम्हाला सांगतो दहा टक्के तरी स्वस्त, म्हणजे तुमचा पाच हजाराचा किराणा झाला तर तुमचे कमीत कमी पाचशे रुपये वाचतात. हे माझं म्हणणं यावेळेस तुम्ही तपासून बघा आणि मग मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर हा लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.